आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे. संच मान्यतेचे नेमके निकष काय आहेत आणि त्या अनुषंगाने नेमकी किती विद्यार्थी संख्या आवश्यक आहे या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आज आपण शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शाळेची संच मान्यता झाल्यानंतर त्या माध्यमातून शाळेमध्ये किती जागा रिक्त आहेत किंवा किती अतिरिक्त होणार आहेत ही संख्या निश्चित होणार असते, म्हणून संच मान्यता ही महत्त्वाची आहे. आता आपण सुरुवातीला जाणून घेऊया की प्राथमिक शाळेच्या संदर्भात संच मान्यतेचे निकष काय आहेत आणि यानंतर माध्यमिक शाळेच्या संदर्भात संच मान्यतेचे निकष काय आहेत. सुरुवातीला प्राथमिक शाळेच्या संदर्भात इयत्ता पहिली ते पाचवीच्या गटाच्या संदर्भात किती विद्यार्थी संख्या आवश्यक आहे आणि त्या विद्यार्थी संख्येला अनुसरून देय शिक्षक पदसंख्या किती आहे ते आपल्याला लक्षात येईल. 1 ते 20 पटाच्या शाळांकरिता किमान एक शिक्षक, तदनंतर दुसऱ्या पदांवर सेवानिवृत्त शिक्षकांची आवश्यकतेनुसार नियुक्ती हा पहिला मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल. परंतु 1 ते 5 मध्ये 20 ते 60 विद्यार्थी असेल तर देय शिक्षक पदसंख्या ही 2 असेल. देयपद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या ही 20 असणार आहे. परंतु पुढचा भाग लक्षात घ्या, जर 1 ते 5 मध्ये 61 ते 90 विद्यार्थी संख्येचा गट असेल तर देय शिक्षक पदसंख्या ही 3 असेल. परंतु 3 देय पदशिक्षक संख्या होण्यासाठी देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या ही 76 असणं आवश्यक आहे. याचा अर्थ असा आहे की 61 ते 90 यासाठी जर तुम्हाला 3 शिक्षक पाहिजे असतील तर त्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या ही 76 असणं आवश्यक आहे. जर पूर्वीच्या पदाला संरक्षण देण्याची आवश्यकता पडत असेल, अर्थात शिक्षक अतिरिक्त होत असेल, तर मात्र या ठिकाणी किमान विद्यार्थी संख्या ही 61 ही जमू शकते. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा जो बदल आहे तो या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. एक दुसरं उदाहरण आपण या ठिकाणी समजून घेऊया.
1 ते 5 मध्ये 121 ते 150 एवढे जर विद्यार्थी असतील तर त्या ठिकाणी 5 शिक्षक देय होतील. अर्थात 121 ते 150 जर विद्यार्थी संख्या असेल तर 5 शिक्षक, परंतु 5 शिक्षक मंजूर होण्यासाठी 136 किमान विद्यार्थी संख्या आवश्यक आहे. पण 136 जर विद्यार्थी संख्या नसेल तर पूर्वीच्या पदास अर्थात पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या ही 121 असणं आवश्यक आहे. हा एक महत्त्वाचा बदल जो आहे तो आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. अर्थात आपल्या शाळेमध्ये 1 ते 5 साठी किती विद्यार्थी संख्या आहे, त्या अनुषंगाने किती शिक्षकांची पदसंख्या ही देय आहे, त्यासाठी आवश्यक किती विद्यार्थी आहे हे आपण या स्क्रीनवर व्यवस्थितपणे पाहू शकता. याशिवाय कोणताही एक इयत्ता असल्यास अथवा केवळ 5वाच वर्ग आहे तर अशा वेळेस काय निकष आहे ते सुद्धा आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. 6 ते 8 असेल तर त्याचे निकष काय आहे, फक्त 6 ते 8 आहे प्राथमिकच्या संदर्भात, तर आपण ते सुद्धा या ठिकाणी प्रामुख्यानं पाहू शकता. आता हा जो भाग आहे तो प्राथमिक संदर्भातला आहे. आता याच्यानंतरचा जो महत्त्वाचा भाग आहे तो आहे माध्यमिक संदर्भातला. अर्थात या ठिकाणी 1 ते 5, 6 ते 8, 9वी ते 10वी असा टप्प्याटप्प्याचा प्रामुख्याने विचार करावा लागतो, कारण बऱ्याचशा शाळा महाराष्ट्रामध्ये पहिलीपासून 10वीपर्यंत आहेत. यापेक्षा अधिकची संख्या ही 5वी ते 10वी अशी आहे आणि बऱ्यापैकी 8वी ते 10वी अशाही प्रकारच्या शाळा महाराष्ट्रामध्ये देय आहे. म्हणून तशा प्रकारच्या संच मान्यतेच्या निकषांचा विचार हा आपल्याला प्रामुख्यानं करावा लागतो. सुरुवातीला आपण समजून घेऊ की 1 ते 5 साठी काय निकष आहे. तर या ठिकाणी आपण एक फक्त उदाहरण पाहू, कारण प्रत्येक उदाहरण पाहतो म्हटलं तर आपल्या व्हिडिओची लांबी वाढू शकते. म्हणून आपल्याला स्क्रीनवर त्या त्या गटात आपली विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन किती पदं शिक्षकांची देय होतील हे आपण निश्चित करू शकता. या ठिकाणी आपण 61 ते 90 या विद्यार्थी संख्येचा गट घेऊ. याच्यामध्ये 61 ते 90 जर विद्यार्थी संख्या असेल तर देय शिक्षकांची पदसंख्या ही 3 असेल आणि देय पद मंजूर होण्यासाठी आपल्याला 61 ते 90 साठी 76 विद्यार्थी असणं आवश्यक आहे. परंतु किमान 76 विद्यार्थी पूर्वीच्या मंजूर पदास मंजूर संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या ही मात्र 61 जी आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. शाळेतला जो इयत्तेचा गट आहे तो या ठिकाणी लक्षात घ्या. पुन्हा इयत्ता पहिली ते 5वी किंवा यापैकी कोणताही एक इयत्ता असेल तर.
आता नंतरचा जो भाग आहे तो 6 ते 8च्या संदर्भातला आहे. 6 ते 8 मध्ये काही ठिकाणी केवळ 8वा वर्ग राहू शकतो, काही ठिकाणी 5वीच्या संदर्भात 5वी, 6वी, 7वी असा येऊ शकतो. 5वा वर्ग प्राथमिकला गेल्यामुळे 6 ते 7 असे 2 वर्ग राहू शकतात, त्यांची संच मान्यता. आणि काही ठिकाणी 6वी, 7वी, 8वी असा सुद्धा 3 वर्गाचा गट राहू शकतो. मग एक इयत्ता असेल तर काय असेल, 2 इयत्ता असेल तर काय असेल आणि तीनही इयत्ता असेल तर काय निकष असतील, असे त्या त्या निकषानुसार आपण लक्षात घ्यावं लागेल. यातला आपण केवळ एकच निकष घेऊ. उदाहरणार्थ 6वी, 7वी आणि 8वी असे तिन्ही वर्ग असेल तर काय आहे, त्यातला आपण एक सोपं उदाहरण घेऊ. विद्यार्थी संख्येचा गट 106 ते 140 असेल तर त्या ठिकाणी 4 शिक्षक हे देय होतील, परंतु 4 शिक्षक देय होण्यासाठी 123 किमान विद्यार्थी संख्या आवश्यक आहे. परंतु 4 शिक्षकांच्या अनुषंगाने पूर्वीच्या पदाच्या संरक्षणाचा जेव्हा विचार येतो तेव्हा 106 विद्यार्थी संख्या ही कमीत कमी आवश्यक आहे. अशा प्रकारचा जो भाग आहे तो आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. पुढचा जो भाग आहे तो 9वी 10वीच्या संदर्भातला आहे. आता काही ठिकाणी 8वी, 9वी, 10वी अशा प्रकारचा गट असेल तर त्यांना 8वीची संच मान्यता हा एक भाग, त्याचे निकष हा दुसरा भाग आणि 9वी 10वीची विद्यार्थी संख्या आणि त्याच्या संदर्भातले निकष हे लक्षात घ्यावे लागतील. परंतु केवळ एकच इयत्ता असेल तर त्याचा काय भाग राहील तो लक्षात घ्यायचा, आणि दोन्ही इयत्ता आहे 9वी आणि 10वी आहे तर त्याचा काय विचार आहे तोही आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने लक्षात घ्यायचा आहे. आपण 9वी आणि 10वीचा दोन्ही भाग लक्षात घेऊ. आता उदाहरणार्थ 141 ते 180 असा विद्यार्थ्यांचा गट असेल तर त्या ठिकाणी 5 शिक्षकांची संख्या ही देय होईल, परंतु 5 शिक्षक मिळण्यासाठी त्या ठिकाणी 161 विद्यार्थी किमान असणं आवश्यक आहे. आणि देय मंजूर पदाला जर संरक्षण हवं असेल तर 141 विद्यार्थ्यांची गरज आहे. शिक्षक बंधू आणि भगिनींनो, संच मान्यतेचे हे निकष पुन्हा सांगण्याची यासाठी आवश्यकता आहे, कारण 30 सप्टेंबरच्या संदर्भात जी आधार आधारित विद्यार्थी संख्या राहणार आहे त्याच्यावरच शिक्षकांची ही संच मान्यता जी आहे ती होणार आहे. 15 मार्च 2024चा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. 15 मार्च 2024च्या या शासन निर्णयाच्या माध्यमातून ही शिक्षक संख्या निश्चित होणार आहे. अर्थात यानंतरचा महत्त्वाचा भाग शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संच मान्यतेच्या नुसार सुद्धा होणार आहे. थोडक्यात आपल्या विद्यालयामध्ये किती विद्यार्थी संख्या आहे याच्यावरच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता निश्चित होईल. त्याच प्रमाणामध्ये रिक्त संख्या किती आहे, अतिरिक्त संख्या किती आहे तेही निश्चित होईल.
रिक्त असेल तर नवीन पदभरती होईल, अतिरिक्त असेल तर समायोजन होईल. परंतु मूळ शाळेमध्ये जर आपली नियुक्ती असेल आणि तिथून दुसऱ्या शाळेमध्ये जर जायचं काम पडत असेल तर समायोजनाच्या प्रक्रियेची वाट पाहावी लागते आणि समायोजन होत असताना अनेक अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागते. यापेक्षा महत्त्वाचा भाग तो असतो की आपण ज्या शाळेत आहोत त्या शाळेमध्ये कमीत कमी जेवढे शिक्षक आहेत त्यातले कोणीही शिक्षक अतिरिक्त होऊ नये यासाठी आधार प्रमाणित विद्यार्थ्यांची संख्या असणं ही तेवढीच आवश्यक बाब आहे. म्हणून आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या कशी जुळेल याचा सर्वच घटकांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं भवितव्य हे विद्यार्थी संख्येवरच निश्चित होणार आहे आणि आगामी कालखंडात असे अनेक विषय येणार आहेत. म्हणून शाळेतील विद्यार्थी संख्या ही अधिकाधिक कशी वाढेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं हे आगामी कालखंडात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. अभ्यासपूर्ण प्रश्नांची नक्कीच आपल्याला उत्तरं दिलं जातील हे तितकंच निश्चित. या संपूर्ण व्हिडिओचा हा थोडक्यात गोषवारा मी या ठिकाणी सांगितलेला आहे. 15 मार्च 2024चा हा 8 पानांचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपण संकेतांकाच्या सहाय्यानं सुद्धा पाहू शकता. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.